भारतीय संस्कृतीत व्रतवैकल्यांना विशेष महत्त्व आहे. त्यातही स्त्रियांसाठीचे अनेक सण, उपवास आणि पूजाविधी हे कौटुंबिक सौख्य, पतीचे आरोग्य आणि दीर्घायुष्य यासाठी केले जातात. अशा पूजांमध्ये मंगळागौरी पूजन हे विशेष महत्त्वाचे मानले जाते. ही पूजा मुख्यतः विवाहित स्त्रिया करतात आणि ती श्रावण महिन्यातील मंगळवारांमध्ये केली जाते. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी केतकी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना मंगळागौरी पूजनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या ह्या भागात आपण मंगळागौरी पूजनाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. मंगळागौरी ही देवी पार्वतीचे एक रूप आहे. ती सौभाग्य, सुख, समृद्धी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी पूजली जाते. नवविवाहित स्त्रियांनी लग्नानंतरच्या पहिल्या श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी म्हणजे चार मंगळवारी मंगळागौरीचे व्रत करावे असा शास्त्रविधी आहे. काही भागात हे व्रत सतराव्या वर्षापर्यंत दरवर्षी करण्याची परंपरा आहे. पूजनाच्या दिवशी स्त्रिया पवित्र स्नान करून पारंपरिक वेशात सजून देवीची पूजा करतात. देवीच्या समोर एका चौकटीत पाट मांडून त्यावर हळदी कुंकवाने रांगोळी काढली जाते. पाटावर सडा घालून त्यावर देवीचा फोटो वा मूर्ती ठेवली जाते. देवीला फळे, फुले, प्रसाद व नवविध नैवेद्य अर्पण केला जातो. पूजा करताना सप्तपदी, औक्षण, दीपाराधना असे विविध विधी पार पाडले जातात. पूजेनंतर मंगळागौरीच्या गोष्टी म्हणजेच व्रतकथा ऐकल्या जातात. या कथा स्त्रियांच्या आस्था आणि श्रद्धेचे प्रतिबिंब असतात. या दिवशी स्त्रिया एकत्र येऊन गाणी गातात, खेळ खेळतात, उखाणे घेतात आणि एकमेकींचे औक्षण करतात. त्यामुळे या पूजनात धार्मिक भावनेसह सामाजिक ऐक्य आणि स्त्री संघटनही दिसून येते. मंगळागौरी पूजनात हळदी कुंकू हा एक महत्त्वाचा भाग आहे. यामध्ये एकमेकींना आमंत्रित करून हळदी कुंकू लावले जाते, लाडू, नारळ किंवा फळे देण्यात येतात. हे केवळ पूजन नव्हे तर स्त्रियांचा आपसी स्नेह जपणारा एक पारंपरिक सोहळा देखील आहे. आजच्या धकाधकीच्या आणि पाश्चिमात्य प्रभावाखाली असलेल्या जीवनशैलीत अशा सणांची अधिक गरज भासते. हे सण स्त्रियांमध्ये श्रद्धा, संयम आणि कौटुंबिक बांधिलकी टिकवून ठेवतात. मंगळागौरीच्या पूजनामुळे नववधूंमध्ये पतीबद्दल प्रेम, आदर आणि जबाबदारीची भावना निर्माण होते. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.